होलाष्टक म्हणजे काय आणि होलाष्टकामध्ये कोणते कार्य करावे आणि कोणते कार्य करू नये, त्याचबरोबर शुभमुहूर्त आणि त्याची थोडक्यात माहिती. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही होलाष्टक विषयीचे पहिले पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. फाल्गुन मासामध्ये या महिन्यात येणाऱ्या होळी सण जवळ आलेला आहे. होळी सणाच्या आठ दिवस आधी होलाष्टक सुरू होते. तर होलाष्टक म्हणजे काय, त्याची तारीख, मुहूर्त, तसेच या होलाष्टकादरम्यान कोणते काम करावे आणि कोणते काम करू नये याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर होळीपूर्वी होलाष्टक सुरू होते. होलाष्टकापासून ते होलिका दहनपर्यंत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. होलिका दहनच्या आठ दिवस आधीपासून होलाष्टक सुरू होते. त्यामध्ये हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला आठ दिवस जो त्रास दिला, त्या त्रास दिल्याच्या कारणावरून आपण होलाष्टक हे आपण करायचे असते. आणि शेवटच्या दिवशी दहन असते आणि त्या दहनामध्ये भक्त प्रल्हादाला घेऊन बसल्यानंतर होलिका माता प्रसन्न होते असं पूर्वी सांगितले गेलेलं आहे. तर फाल्गुन शुद्ध अष्टमीपासून सुरू झालेल्या होलाष्टक होलिका दहनापर्यंत सुरू राहते आणि होलाष्टकाच्या काळात शुभारंभ करणे किंवा सोळा संस्कार करणे हे अशुभ मानले जाते. आता होलाष्टकाची तिथी व मुहूर्त. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी ही सोळा मार्च रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होत असून सतरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत समाप्त होईल. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला फार महत्त्व दिलेलं आहे. अशा परिस्थितीत सतरा मार्च पासून होलाष्टक सुरू होईल आणि चोवीस मार्चला ते संपेल. यानंतर पंचवीस मार्चला आपण होळी साजरी करायची आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे होलाष्टकाच्या प्रथम दिवशी अर्थात फाल्गुन शुद्ध अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध आणि चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहू हे ग्रह उग्र स्वरूपात असतात आणि या ग्रहांचा प्रभाव मानवाचे मानवावर पडल्यामुळे मस्तिका मस्तिष्काचे सर्व विकार, शंका, द्विधा, मनस्थिती यामुळे माणूस चिडचिडा होतो आणि मन अशांत राहतं, अडचणी समस्या निर्माण होतात. याचा परिणाम हातात घेतलेले कोणतेही कार्य पूर्ण होत नाही, यशस्वी होत नाही आणि ते कार्यात यश मिळण्याच्या ऐवजी अपयश मिळते. घरात नकारात्मकता, अशांती, दुःख आणि क्लेशदायक वातावरण तयार होते. या गोष्टीमुळे होळीपूर्वीचे आठ दिवस हे अशुभ मानले जातात आणि त्यामुळे होलाष्टकाच्या या कार्यामध्ये या काळामध्ये आपण कोणतंही शुभ कार्य करायचे नाही. ते आता कोणते शुभ कार्य करू नयेत? गर्भ गर्भधान, विवाह, गर्भधारणाच्या तिसऱ्या महिन्यात करण्यात येणारे संस्कार, नामकरण, चुडाकरण, विद्यारंभ, गृहप्रवेश आणि ग्रह गृहनिर्माण, ग्रहशांती, हवन, यज्ञ कर्म आदी संस्कार या होलाष्टकाच्या कालावधीत करू नयेत असे सांगितलेले आहे. आता होलाष्टकामध्ये कोणते कार्य करावे? तर होलाष्टकाच्या काळामध्ये भगवान श्रीकृष्णाची पूजे पूजा फार महत्वाची आहे. त्याचबरोबर नरसिंह देवता, होलाष्टकाच्या काळामध्ये नरसिंह देवता आणि श्रीकृष्णाच्या पूजेला महत्व आहे. या आठ दिवसाच्या दिवसात कृष्णाच्या विविध रूपांच्या तर फळ, फूल, अबीर, गुलाल, धूप, दीप यांनी पूजन करावे आणि तसेच श्रीकृष्णांच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपण जप करावा. यामुळे जीवनातील सर्व संकट दूर होतील आणि सुख आणि सौभाग्य प्राप्त होईल. त्यामुळं ह्या होलिका दहनच्या अगोदर येणारे जे आठ दिवस आहेत त्या होलाष्टकाच्या दरम्यान आपण कोणतेही शुभ कार्य करू नये असं शास्त्रात सांगितलेलं आहे. तर आपण होळीचं दहन झाल्यानंतर आपण मग पुढं आपली घरातील जे शुभ कार्य आहेत ती करावीत आणि अशा प्रकारे आपण श्रीकृष्णांना, नरसिंह देवतांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री कृष्णाय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.